आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात रविवारनंतर सोमवारीही पावसाचा दणका पाहायला मिळाला. जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली. गगनबावडा येथे अतिशय मोठा पाऊस, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळं भुईबावडा घाटात दरड कोसळल्यामुळे हा मार्ग बंद करावा लागला. अनेक घरात पाणी घुसलेलं आहे. याशिवाय यापूर्वीच करूळ घाटातील काम सुरू असल्यामुळे तो रस्ता बंद आहे. आता कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे दोन घाटातील रस्ते बंद झाल्यामुळे आता फोंडा घाटाच्या मार्गावरून वाहतूक वळवण्यात आलेली आहे. गगनबावडा येथे प्रचंड पाऊस सायंकाळी झाला, यामुळं हा घाट रस्ता बंद झालेला आहे.
हो जाऊ नका खाली.
अनेक घरात पाणी घुसलेलं आहे. आपण पाहू शकता पाण्याचा हा लोंढा रस्त्यावर या पद्धतीनं अनेक ठिकाणी पाणी मोठ्या प प्रमाणात वाहताना दिसत आहे. काही ठिकाणी दरडही कोसळल्यामुळं हा रस्ता आता वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. गगनबावड्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळं मोठा
सगळा चिखल आला, चिखल आला, चिखल सगळा.
हाहाकार उडालेला आहे. थेट काही घरात पाणी शिरलेलं आहे. रत्नागिरीकडे जाणारी वाहतूक आता विस्कळीत झालेली आहे. घाटातील दरड कोसळल्यामुळं हा रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. भुईबावडा घाटात मोठी दरड कोसळलेली आहे, यामुळे या रस्त्यावरील वाहतूक बंद केलेली आहे. आपण पाहू शकता रस्त्यावर वाहणारे हे पाणी, पाण्याचे हे रौद्र रूप आपण पाहू शकता. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे रस्त्याला आता नदी आणि नाल्याचे स्वरूप आलेले आहे. प्रचंड पाऊस अचानक झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरड कोसळताना आपण पाहू शकता हे चित्रित झालेलं दृश्य. दरड कोसळून थेट रस्त्यावर आलेला आहे.